तुझं स्मरताना एक अनमिक हुरहुर मनी असते, तुझं स्मरताना एक अनमिक हुरहुर मनात असते. रुजतो एक भाव मनी, भेटेल का मज ती माय माऊली, भेटेल का मज ती माय माऊली. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक लीळा श्रवण करणार आहोत. आपले शरीर एक सुंदर नगर आहे अशी कल्पना करा. त्यातील सगळेच अवयव आपले काम असे एक प्रामा प्रामाणिकपणे करत असतात. झोपतही झोपेतही ते हृदयाचे ठोके, श्वासाचं आगमन आणि आपल्या रक्तवाहिन्यातून रक्तप्रवाह हे अखंड वाहत असतो. डोळ्याच्या पापण्या सारखं उघडझाप करत असतात. संकटाची चाहूल लागताच रोमांच उभे राहतात. प्रत्येक केस त्याची दखल घेत असतो. बुद्धीला संदेश देणारी इंद्रिय अचूक कामे करतात. आणि हा सर्व त्या परब्रह्म परमेश्वराने हा एक एकात्मतेचा आदर्श आहे. म्हणून त्या देहाला मानावे आणि काळजी घ्यावी. त्यातील एक इंद्रिय म्हणजेच मन हे चंचल आहे, पण त्याचा विरोध करून चालत नाही, त्याला गोंजारावे लागते. संतांनी मनाशी गोड बोलून संवाद संवाद साधला आहे. त्याला मनाला प्रसन्न ठेवण्याचा सल्ला संतांनी दिलेला आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, मना करी रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. ते प्रसन्न असेल तर त्याच्यातून संकल्पातून प्रतिभा फुलत जाते. तेच खिन्न झाले तर त्याच्या विकल्पातून विपरीत घडत जाते. ओव्या आणि शिव्या, सत्कार व तिरस्कार या मनापासूनच सुरू होते. या मन मानपान हे त्याच्याच गाभाऱ्यातून जन्माला येत असतो. म्हणून संतांनी इथे मनाला प्रसन्न करायला सांगितले. आपलं मन जर प्रसन्न असेल तर आपल्या मनात भाव एक चांगल्या प्रकारचा भाव येऊ शकतो. आपले मन जर प्रसन्न असेल तर आपण चांगले कार्य करायला प्रेरित होतो. आपले मन जर चांगले असेल तर आपलं मन त्या परमेश्वराच्या ठिकाणी लागतं, त्या परमेश्वराच्या ज्ञानाच्या ठिकाणी लागतं. आणि अशा प्रकारे हे सर्वच त्या आणि अशाच प्रकारे हे सर्व ते ज्या ईश्वराने निर्माण केले हे सगळंच जर आपल्याला ईश्वरानेच दिलेलं आहे. आपल्याकडं असं काय आहे जे आपण देवाला देऊ शकतो? या जगामध्ये आपलं म्हणतो ते काय या जगामध्ये आहे आपण त्याला आपलं म्हणू शकतो? तसं जर पाहिलं तर हा जन्म आपल्याला दुसऱ्याने दिला, हे नाव दुसऱ्याने दिलं. आपलं शेवटची आणि पहिली आंघोळसुद्धा आपल्याला दुसरेच घालणार आहे. तर आपण दुसरं कोणाला, साधू संतांना काय देऊ शकतो जो आपल्या हक्काचा, जो आपल्या कंट्रोलमध्ये आहे? तर ते आहे देवाला शुद्ध भाव. देव हा भावाचा भुकेला आहे. आपण प्रत्येक भजनातून ह्याच्यातून ऐकत असतो, देवाला काही लागत नाही, देवाला फक्त आणि फक्त भाव हवा आहे. देवाला फक्त आणि फक्त चांगले विचार हवे आहेत. देवाला आपले चांगले कर्म हवे आहे. तो या जगाचा मालक आहे, त्याला त्या उपचाराचं काय, त्याला तुमचं अंतःकरणापासून प्रेम श्रद्धा हवी. परमेश्वर हा भावाचाच भुकेला आहे, भावप्रिय आहे, बाह्यप्रिय आहे. अनेक ग्रंथात तसा उल्लेख असून असंख्य संतांनी वारंवार हेच सांगितलं आहे. आणि त्या परमेश्वराला काही द्यायचंच असेल तर परमेश्वरासाठी, देवासाठी आपल्याला काही करायचंच असेल तर जे परमेश्वराचे साधन आहे, जे परमेश्वराचे साधनवंत आहे त्यांच्या ठिकाणी श्रद्धा ठेवून, भाव ठेवून हे आपल्या देवाचे आहेत म्हणून क्रिया करणं हे एक योग्य हे योग्य क्रिया मानल्या जाते, हे योग्य कर्म मानले जातील. आणि तोच भाव, तीच श्रद्धा आणि तीच आवडी साधू संतावरील देवा साधू संतावरील आवडी, तोच भाव आपल्याला परमेश्वरापर्यंत नेऊ शकतो. तीच सेवा आपल्याला परमेश्वराच्या ईश्वराच्या सेवेपर्यंत घेऊन जाऊ शकते. कुणालाही आपण काही देऊ त्यातलं आपलं काहीच आपलं नाही. पण परमेश्वराचे साधनवंत ते तर सांगतात, ते ईश्वराने आचार सांगितला. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंताने सांगितलेलं आहे, कर्म कर आणि फळाची अपेक्षा करू नको. पण मानव जीवन हे मानव मात्र कर्म करणे आणि लगेच आपलं फळ भेटण्याची अपेक्षा करत असतो आणि त्याचमुळे माणूस लालची होतो आणि लालची होऊन लालचीपणामुळे त्याचे काही निर्णय चुकतात आणि तो संकटात सापडतो. तेव्हा हेच परमेश्वराचे साधनवंत त्याला त्या संकटातून ईश्वराच्या आचाराने, ईश्वराच्या विचाराने, ईश्वराच्या बुद्धिमत्तेने, कुशलतेने त्याला त्या संकटातून बाहेर काढण्यास मदत करतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही एक गोष्ट आठवते मला. चंद्र ताप दूर करतो व कल्पतरू दारिद्र्य घालवतो, पण हे सर्व एकटे संत दूर करतात, ते पाप दूर करू शकतात, पण दुर्जनातील दुष्टता दूर करण्यास ते पण असमर्थ आहेत. ते म्हणतात की एका माणसाला भूत प्रसन्न झाले आणि म्हणाले, वत्सा, आता मी तुझा सेवक आहे आणि तू माझा मालक. मी तुझी जन्मभर सेवा करेन, पण एका अटीवर. तो माणूस खुश होऊन म्हणते, कोणती अट? माणूस म्हणाला, कोणती अट? तेव्हा तो माणसाला भूत म्हणाला, भूताने सांगितले, मला सतत काम दे, काम नसेल तर मी तुला खाऊन टाकेल. यावर तो माणूस अत्यंत प्रसन्न झाला, खुश झाला. त्याला वाटलं माझ्याकडे तर भरपूर काम आहेत, काम तुला द्यायला कमीच पडणार नाही. त्याने सकाळी सकाळी भूताला कामाला लावलं होतं. भूताला म्हणतो, मी तुला दिवसभर कितीही दिवस कामं लावली ना तरी पण माझे कामं संपणार नाहीत. हो तू माझा सेवक. न घाबरता प्रसन्न होऊन तो माणूस त्या भूताला म्हणतो.
मग काय, दुसऱ्या दिवशी ती सकाळ निघाली. सकाळ सुरू होताच तो माणूस भूताला काम सांगू लागला आणि भूत ते पटापटा काम करू लागला. माणसाने सांगितलं, खोद विहीर. भूताने एका मिनिटात विहीर खोदली, विहीर तयार केली, तीन मजली बिल्डिंग बांधून टाकली. भूताने एका मिनिटात तयार केली. परत परत तो त्या माणसाकडे कामाची मागणी भूताने केली. अशी पुष्कळची कामे सांगितल्यावर मात्र माणूस घाबरला, कारण काम नसल्यास तो त्याला भूताला काहीच काम नसल्यास तो त्या माणसाला खाऊन टाकणार होता. तो माणूस आता घाबरला, आता मी याला काय काम सांगू, आता माझ्याकडे तर कामच शिल्लक राहिलं नाही. आणि त्या भीतीमुळे तो पळत सुटला आणि भूतही त्याच्या मागे लागला. माणसाने लवकरच एका साधूचा आश्रय घेतला व त्याला सर्व कथा सांगितली. त्यावर साधूने त्याला एका व्यक्ती एक एक युक्ती सांगितली. भूताला म्हणावे, कुत्र्याचे शेपूट सरळ कर. माणसाने लगेच त्या कुत्र्याचे शेपूट सरळ करण्याचे काम सांगितले आणि लगेच भूताने एक कुत्रा धरून आणला. त्याचे शेपूट ताणून धरले, सोडताच पुन्हा ते वाकडे झाले. दिवसभर भूताने शेपूट सरळ करण्याचा खूप असा खूप प्रयत्न केला, पण शेपूट अखेर सरळ झाले नाही. कुत्र्याचे शेपूट नीट होत नाही व खापराचे सोने होत नाही. परिसाला लोखंडाचा स्पर्श होताच त्याचे सोने होते, पण खापराला स्पर्श होऊनही त्याचे सोने होत नाही. सज्जन म्हणून आपला भाव हे चांगला ठेवावा लागतं, आपले कर्म चांगले करावे लागतात. दुर्जनासारखे कर्म जर आपण केले तर केले, एकदा त्याची सवय लागली की आपल्याला तशीच करण्याची सवय लागते. त्यामुळे त्या परमेश्वराचा हेतूच असतो की भाव शुद्ध ठेवावा, कर्म चांगली करावी. आणि लीळा चरित्रातून त्या परब्रह्म परमेश्वराने आपल्याला अनेक असे उदाहरण दिलेले आहेत. आणि अशा प्रकारे साधू संतांची, त्या साधन परमेश्वराच्या साधनवंताची सेवा केल्याने, त्या साधनवंताला आपल्या हक्कातून थोडंसं दिल्याने तो थोडा थोडा अधिकार वाढत एक मार्ग आणि आपल्याला तोच थोडं थोडे चांगले कर्म ते आपल्याला ईश्वरापर्यंत नेत असतात. तसा आज त्या साधाईसाचा योग आला होता. ही लीळा भंग भिंगार येथील आहे. साधा दर्शना पुढारू ही लीळा भिंगार येथील आहे. सर्वज्ञ साध सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अरण्यग्राम येथे असताना जी साध होती, साधाईसा होत्या, जे स्वामींच्या भक्त होत्या, त्यांच्या आईला म्हणजेच साधाईसाच्या आईला खूप ताप आला होता. त्यांची तब्येत बिघडलेली होती. आणि तेव्हा स्वामी म्हणतात, स्वतः त्या भक्ताच्या आई बिमार होत्या, त्यांची तब्येत बरी नव्हती. तो तो परब्रह्म परमेश्वर साधाईसाला विचारतो, साधे हो, तुमच्या मातेचा ताप काही केले काही गेलेला नाही, तुमच्या मातेचा ताप गेलेला नाही आणि आम्ही आता पुढच्या गावाला जाणार आहोत. साधा म्हणाली, जी जी माझे सोमवारचे व्रत चुकेल जी. सर्वज्ञ म्हणाले, तुमची सोमवारी भिंगारला देऊ हो, तुम्हाला भिंगारला तुम्हाला दर्शन देऊ आम्ही. साधा आणि साधा आनंदित झाली होती. देवाच्या दर्शनासाठी साधा ईसा व्याकुळ राहत होत्या. देवाचा संवाद, देवाचा संवास, त्यांचं सन्निधान, देवाचं बोलणं साधा ईसाला त्यांच्या सहवासामध्ये त्यांच्या मनाला शांती वाटत होती. त्यांची श्रद्धा स्वामीवर बसलेली होती, त्यांच्या मनाला समाधान वाटत होतं. तसंच साधा ईसा स्वामीला म्हणतात, जीजी आता मला तुमचं दर्शन होणार नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, आम्ही तुम्हाला भिंगारला देऊ हो. साधा भिंगारला आली होती. बाजार सा साधा ईसा पण मग साधा ईसा आणि लामाईसा ह्या दोघी पण जणी भिंगारला आल्या. साधा बाजारात गेली आणि तिघीच्याही तीन रुपयाच्या तीन माळा घेतल्या, तीन रुपयाचे तीन विडे घेतले, तीन गुळाच्या भेल्या घेतल्या आणि येत असताना त्या साधा ईसाला तहान लागली होती. तहान लागली म्हणून त्या साधा ईसाने आपली पिशवी, जी सामानाची पिशवी असते ना, ती पिशवी एका माणसाच्या ओसरीवर एका ओसरीवर ठेवली आणि ती पाणी पिण्यासाठी एका ब्राह्मणाच्या घरी पाणी प्यायला ती गेली होती. हातातील गुळ भेली हे साहित्य ओसरीत खाली ठेवले. तेव्हा वासरू आले, त्याने एक गुळभेली खाल्ली आणि ती म्हणा, आता तिघीच्याही गुळभेल्या गुळाच्या त्या ज्या ढेपी होत्या त्या एकत्रित ठेवलेल्या होत्या. आता कोणाची खाल्ली, ताईची खाल्ली का बाईची खाल्ली का माझी खाल्ली, कोणाची खाल्ली? म्हणून साधा ईसा म्हणजे माझीच खाल्ली असेल, मीच निर् निर्दैवी आहे, माझ्याच नशिबात नसेल की मी देवाला काही दान करू, मी देवापाशी काही समर्पित करू. साधा ईसाची इच्छा भरपूर खूप इच्छा होती, देवाच्या ठिकाणी भाव होता, त्यांची त्यांचा भाव हा शुद्ध भाव होता आणि दुःख करू लागल्या. सर्वजण ह्या मिळून देवापाशी गेल्या, देवाला दर्श देवाचं दर्शन घेतलं, दंडवत केला, दंडवत घातले, श्रीचरणा लागल्या आणि सगळ्यांनी देवाला विडा समर्पण केला, माळ केली आणि गुळभेलीही समर्पित केली होती. तेव्हा साधाईसा मात्र आपलं जेवढं साहित्य होतं तेवढं देवाला देऊन शांत बसलेल्या होत्या. तेव्हा त्या परमेश्वराला त्या भक्ताची किती काळजी. एका आईसारखं आपण कालच्याच व्हिडिओमध्ये पाहिलं की ईश्वराचं आणि भक्ताचं नातं हे आईसारखं असतं. आईला जसे सर्व लेकरं सारखेच असतात तसं देवालासुद्धा सगळे जीव सगळे माणसे सारखेच असतात. कोणी छोटा किंवा कोणी मोठा हे देवाच्या दरबारी भेदभाव नसतो. एवढ्या सगळ्या तो ईश्वर अवतार त्या साधाईसाला म्हणतो, साधे हो, मला सर्वांनी गुळाची भेली समर्पित केली, तुम्ही का नाही केली?
तेव्हा सर्वज्ञाचं सर्वज्ञ सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या आदित्याच्या देवळात बसलेले होते आणि साधाईसाने देवाला सर्व समर्पित केलं होतं, पण गुळभेलीही समर्पित केली नव्हती. आणि मग स्वामी त्यांना म्हणतात, बाई सर्वांनी मला गुळ आम्हाला आमच्या ठिकाणी गुळ समर्पित केला, पण तुम्ही का नाही दिला आम्हाला गुळ? मागून घेतात हो देव त्या भक्ताकडून. फक्त आपली इच्छा असायला पाहिजे आणि आपला भाव शुद्ध असला आणि कर्म चांगले असले ना, तो परमेश्वरही प्रसन्न होतो. परमेश्वर प्रसन्न व्हायला काहीच लागत नाही, फक्त भाव लागतो, आवडी लागते, श्रद्धा लागते आणि ती या साधाच्या ठिकाणी होती. तेव्हा ती साधाईसा म्हणते, जी जी माझी गुळभेली ही वासराने खाल्ली. मग सर्वज्ञ सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी बाईसाला बाईसाकडून गुळभेली घेतली आणि साधाईसाला दिली आणि म्हणाले, आता व्हा आम्हाला गुळभेली. आणि मग साधाईसाच्या हातात ती गुळभेली देवाने ठेवली आणि देव त्या साधाईसाला म्हणतात, साधे हो आता वहा, आता समर्पित करा तुम्ही आम्हाला ही गुळभेली. तेव्हा औसा अतिशय भोळ्याप्रमाणे अशा अतिशय श्रद्धेने भावनेने म्हणते, जीजी स्वामी जगन्नाथा, ही सर्वज्ञाची ही ठेप तुमचीच आहे आणि सर्वज्ञाची त्यांची त्यांना कशी तुमचीच तुम्हाला मी अर्पण कशी करू? तेव्हा देव म्हणतात, तो परब्रह्म परमेश्वर म्हणतात, हे सर्व देवाचंच आहे बाई, देव देईल तेच आपले. असं काय आहे या जगामध्ये जो आपला आहे आणि जो तुमचा आहे, जो तुम तुम्हाला मला हवं आहे ते तर तुमच्याजवळ आहेच, असं निरूपण तिथे केलं. मग तिने ती गुळभेली समर्पित केली आणि सर्वज्ञ म्हणाले, तेव्हा देव म्हणतात, ते परब्रह्म परमेश्वर म्हणतात, तुमची गुळभेली, तुमचा भाव, तुमची श्रद्धा, तुमची आवडी आमच्या ठिकाणी समर्पित झालेली आहे. आणि असं म्हणून स्वामींनी त्या सादाईसाची स्तुती केलेली आहे. सादाईसाचे भावाचं कौतुक देवाने केलेलं आहे. अशा प्रकारे त्या देवाला समर्पित करायचे, या सृष्टीचा मालक आहे तो, त्याला समर्पित करायची करायचाच असेल तर आपले भाव करा, श्रद्धा करा, आपली आवडी करा. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.